नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण श्रावण स्पेशल मोत्याच्या महादेवाच्या पिंडची रांगोळी बघणार आहोत. तर ही रांगोळी आपण मी जी ही रांगोळी बनवली आहे ही 5 नंबरच्या मोत्यामध्ये बनवलेली आहे मैत्रिणींनो. आता आपण जी रांगोळी बनवणार आहोत, तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे, ते काळ्या रंगाचे 5 नंबरचेच मोती आहेत, पण रंग आपण काळा रंग घेणार आहोत. चला तर मग यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, साहित्य बघतोय. काळ्या रंगाचे मी 5 नंबरचे मणी घेतलेले आहेत. डेकोरेशनसाठी लाल रंगाचे 5 नंबरचेच मणी आहेत आणि बेलाचे पान आपल्याला वरच्या साईडला करण्यासाठी हिरव्या रंगाचे 5 नंबरचेच मणी आहेत. वायर, सुई आणि कात्री एवढं साहित्य आपल्याला ही रांगोळी बनवण्यासाठी लागणार आहे मैत्रिणींनो. चला तर मग सुरुवात बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, मी सुरुवातीला 5 चौकोनांची पट्टी बनवून घेतलेली आहे. 4 मोती घेऊन जसं आपण एक चौकोन बनवतो त्याच पद्धतीनं 1 2 3 4 5, 5 चौकोन बनवून घेतले. आता आपल्याला या 5 चौकोनांवरती 3 चौकोनची दुसरी रांग बनवायची आहे. तर त्यासाठी मी या 2 नंबरच्या इकडच्या साईडचा हा मोती सोडून द्यायचा आहे आणि इकडच्या साईडचा पण एक मोती आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि मधल्या 3 मोत्यांवरती 3 चौकोन घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. तर आता वायरमध्ये मी 3 मोती ओवून घेते सुईमध्ये आणि खालच्या पट्टीतला एक मोती, असे हे 4 मोत्यांचं चौकोन आपण बनवून घेणार आहोत. तर ही दुसऱ्या रांगेतला पहिला चौकोन आपला तयार झाला. आता वायर मी वरच्या आत्ता जो चौकोन बनवला त्याच्या इकडच्या साईडला डाव्या साईडच्या मोत्यामधून सुई आणलेली आहे. आता 2 मोती सुईमध्ये ओवून घेते आणि दुसरा चौकोन बनवून घेते. हे बघा, हा दुसरा झाला आपला. याच पद्धतीनं तिसरा चौकोन. हे बघा, 3 चौकोन आपले, हे दुसरी रांग 3 चौकोनांची पूर्ण झाली. आता आपल्याला मधला एका मोत्यावरतीच एक चौकोन घ्यायचा आहे. इकडच्या साईडचा परत एक मोती सोडायचा, इकडच्या साईडचा एक मोती सोडायचा, मधल्या एका मोत्यावरती एक चौकोन घ्यायचा.
आता वायर मी वरच्या दिशेने या सेंटरच्या मोत्यामध्ये ओवून आणली आहे. हे बघा, हा आपला असा त्रिकोणासारखा आकार तयार झाला आहे. आता आपल्याला असाच आकार वरच्या साईडनं करायचा आहे, पण आधी एक चौकोन घ्यायचा, त्याच्यानंतर 3 चौकोनची पट्टी करायची आणि त्यानंतर 5 चौकोनांची पट्टी करायची. म्हणजे इथं आधी 5ची केली, नंतर 3, नंतर 1. आता इथं आधी 1, मग 3, मग 5. आधी पहिला एक चौकोन बनवून घेऊयात. 3 मोती घेतले मी, 3 मोत्यांवरती हा एक चौकोन, पहिला चौकोन आपला पूर्ण झाला. इकडून जसं ही दिसतंय ना त्याच पद्धतीनं इकडच्या साईडनं करायचं आहे आपल्याला. इथं कमी कमी केले होते, इथं आता आपल्याला वाढवायचे आहेत. तर आधी मधला एक चौकोन, आधी चौकोनावर चौकोन आपण बनवून घेणार आहोत. 3 मोती घेऊन आपण आता 3 चौकोन जिथं आहे ती रांग आपली सुरू झालेली आहे. या चौकोनावर एक चौकोन बनवून घेतला. आता या उजव्या साईडच्या मोत्यावरती एक चौकोन आणि डाव्या साईडच्या मोत्यावरती एक चौकोन, असे आपले 3 चौकोन मग इथे या 2 नंबरच्या रांगेमध्ये तयार होतील. एक चौकोन झाला इकडचा. आता इकडच्या साईडला मी वायर पूर्ण मोत्यांची गुंफून आणली आहे, फिरवून आणली आहे मोत्यांच्या मधून मधूनच. हे बघा मैत्रिणींनो, हा तिसरा चौकोन आपला पूर्ण झाला. आता या 3 चौकोनच्या पट्टीवरती 5 चौकोनांची पट्टी घ्यायची, म्हणजे इकडच्या साईडला एक वाढवायचा आहे, इकडच्या साईडला एक वाढवायचा, 2 झाले, 3 4 5. हे 5 चौकोनची पट्टी मी आता करून घेते. जसं आपण एका मोत्यावरती 3 केले तसेच आता 3 चौकोनवरती 5 चौकोनची पट्टी करायची आहे.
हे बघा मैत्रिणींनो, 1 2 3 4 5 आपण या 3 चौकोनांवरती 5 चौकोनची पट्टी वाढवून घेतली. आता आपल्याला इथे 6वा चौकोन एक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी सुईमध्ये 3 मोती ओवून घेतले आणि हा जो साईडचा मोती आहे त्याच्यावरती एक चौकोन वाढवून घेतला. आता आपल्याला हे बघा हा एक वाढवलेला. आता इथे वरती किती मणी आले, 1 2 3 4 5 6, 6 मणी आले. तर इकडून 1 2 3 सोडायचे आणि इकडून 1 आणि 2 सोडायचे. हे जे मधली रांग आहे या मधल्या मोत्यावरती आपल्याला इथे एक अर्धगोल बनवून घ्यायचा आहे. तर मी वायर आधी तिथपर्यंत या मधल्या मण्याच्या अलीकडच्या चौकोनामध्ये वायर घेऊन येणार आहे. हे बघा, या मोत्यावरती आपल्याला अर्धगोल बनवायचा आहे. तर ज्या मोत्यावर बनवायचा आहे त्याच मोत्यात मी वायर आणलेली आहे आणि इथे आता 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, 9 मणी ओवून घेतलेत आणि परत ज्या मोत्यातून वायर आली आहे त्याच मोत्यात परत एकदा सुई ओवून घेतली आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी आता ही वायरमध्ये अजून एकदा पूर्ण वायर गुंफून घेणार आहे.
हे बघा, आता इथे वायर व्यवस्थित ओढून घ्यायची मैत्रिणींनो, असं छान अर्धगोलचा आकार दिसला पाहिजे. आता वरती आधी आपण इथे 3 मोती ओवून घेऊ, म्हणजे बेलाचं पान आपलं ठेवल्यासारखं वाटेल. या मधल्या सेंटरच्या मण्यामधून आधी वायर ओवून घ्यायची आणि नंतर 3 मोती ओवून घ्यायचे. तुम्ही इथे थोडासा बेलाच्या पानाचा आकार जरी दिला, म्हणजे प्रत्येक पान असे 3-3 मोत्यांचे घेऊन तरी पण चालेल मैत्रिणींनो, पण मी आपल्या आता इथे एक चौकोनच बनवत आहे. मोती आर्टमध्ये मैत्रिणींनो तुम्ही जेवढी क्रिएटिव्हिटी करताल तेवढं आर्टिकल आपलं सुंदर दिसतं. फिट राहण्यासाठी मी अजून एकदा याला गुंफून घेतीये. आता काळ्या मण्यामधून वायर आणली आहे मी आणि 1 नंबरच्या मोत्याच्या मधून आणली आहे. हे बघा, हा एक झाला, हे 2 नंबरच्या मोत्याच्या मधून आणली आहे. इथे आता लाल रंगाचे मणी घेऊन हे बघा, हे असे आडव्या साईडचे आपण जसे कुंकाचा पट्टा लावतो त्या पद्धतीनं हे लाल घ्या, पांढरा घ्या, तुम्ही इथे कोणत्याही रंगाचा मोती वापरला तरी चालेल. पूर्ण वायरनीच गुंफत गुंफत करायचंय मैत्रिणींनो हे.
हे बघा, ही आपली अशी महादेवाच्या पिंडीची रांगोळी आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे मैत्रिणींनो. तुम्ही नक्की सांगा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि बनवून बघा. आता मी इथे वायरला गाठ मारून घेते आणि ही पूर्ण अजून एकदा वायर पूर्ण गुंफून टाकणार आहे याच्यामधून मधून जाऊन. हे बघा मैत्रिणींनो, मी पूर्ण आता याच्यामध्ये वायरमध्ये मोत्यांच्या मधून मधून वायर पूर्ण गुंफून आणली आहे. आणि आता हे बघा, इथे कसं असं व्यवस्थित आपली रांगोळी दिसतीये. तर इथे आता गाठ मारून घेते मी एकदा वायरला. वायरला गाठ मारल्यानंतर आजूबाजूच्या मोत्यांमधून सुई एक दोन मोत्यांमधून गुंफून घ्यायची आणि नंतर वायर कट करायची. हे बघा मैत्रिणींनो, ही आपण काळ्या रंगाची आणि हीच मी पांढऱ्या मोत्यामध्ये हीच डिझाईन बनवली आहे. श्रावण स्पेशल आपला हा व्हिडिओ होता मैत्रिणींनो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. Thank you.